नमस्कार, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, 31 मार्चला कडाव, तालुका कर्जत, जिल्हा रायगड येथे बिंजोडचे मैदान होत आहे आणि हे मैदान महाराष्ट्रात सर्वात मोठे मानले जात आहे. बिनजोड क्षेत्रामध्ये हे मैदान अतिशय सुंदर आणि प्रेक्षणीय होणार आहे, कारण या मैदानावर बक्षिसेही खूप मोठमोठी आहेत, बाईक आहेत आणि त्याचबरोबर प्रेक्षकांना उभे राहण्यासाठीही उत्तम सोय करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, या मैदानावर काही नियम व अटी यांविषयक आपण या मैदानाविषयक जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर सर्जा आणि बकासूर यांच्यामध्ये बिनजोडची शर्यत होणार आहे. तसेच रणजित सर निंबाळकर यांचा आदत सुंदर आणि त्याच्या विरोधात वरदान यांमध्ये सुद्धा इथे बिनजोडची शर्यत होणार आहे. तर सर्जा आणि बकासूर, तर याविषयी सांगण्यात येत आहे की सर्जाचा पैरा हा हेमंत फुलोरे यांचा हरण्या असणार आहे, तर बकासूरचा पैरा हा वादळ असणार आहे, अशी हल्ली चर्चा पैऱ्याविषयक आहे. तर आदत सुंदरचा पैरा हा राहुलभाई पाटील यांचा मथुर असण्याची शक्यता आहे आणि वरदानचा पैरा हा मेहबूबा असणार आहे. अशा प्रकारे येथे पैऱ्यांची उलाढाल होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, या मैदानावर सुरुवातीला बक्षिसे ठेवण्यात आली होती ती म्हणजे 7 बाईक. तर त्यामध्ये बदल करून आता 7च्या ऐवजी 11 बाईक देण्यात येणार आहेत. 7 बाईकचे पहिल्यांदा सांगण्यात आले होते, परंतु आता ते बदलून त्याऐवजी 11 बाईक या मैदानावर बक्षीस स्वरूपात देण्यात येणार आहेत. नंतर दुसरा नियम पाहूया. सकाळी 8 ते 9:30 वाजेपर्यंत ज्या काही गाड्या येतील त्यांमध्ये नावनोंदणी करून आणि लकी ड्रॉमधून त्यांना 3 बाईक बक्षीस स्वरूपात देण्यात येणार आहेत. सकाळी 8 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत येणाऱ्या सर्व गाड्या शर्यती झाल्या नाहीत तरीसुद्धा त्यांमध्ये लकी ड्रॉ काढून त्यांमध्ये 3 बाईकचे वाटप करण्यात येणार आहे. लकी ड्रॉतर्फे ज्याचे नशीब असतील त्यांना त्या बाईक जाणार आहेत. जिंकणाऱ्या गाड्या असोत किंवा हरणाऱ्या गाड्या असोत, गाड्यांची नोंदणी जिंकणाऱ्या आणि हरणाऱ्या सर्वच गाड्यांची नोंदणी होणार आहे. त्यांपैकी लकी ड्रॉमधून 3 बाईक बक्षीस देण्यात येतील.
सकाळी 8 ते 9:30 वाजेपर्यंत येणाऱ्या सर्व गाड्यांमध्ये. त्यानंतर दुसरी अट अशी आहे, सकाळी 11 वाजेपर्यंत येणाऱ्या गाड्यांमध्ये लकी ड्रॉद्वारे ड्रायव्हरांना बक्षीस देण्यात येणार आहे. म्हणजेच सकाळी 8 वाजल्यापासून ते 11 वाजेपर्यंत ज्या काही गाड्या येतील आणि त्यांचे काही ड्रायव्हर असतील त्यांच्यासाठी हे लकी ड्रॉ असणार आहे. आणि यामध्ये या मैदानावर पहिल्यांदाच असे झालेले आहे की ड्रायव्हरांसाठी सुद्धा लकी ड्रॉतर्फे बाईक बक्षीस देण्यात येणार आहेत. नंतर कर्जत तालुक्यातील गाडा मालकांसाठी एक नियम वेगळा आहे, तो म्हणजे कर्जत तालुक्यातील गाडा मालकांसाठी 10:30 ते 11 वाजेपर्यंत मैदानात नाव नोंदणी करायची आहे. म्हणजेच मैदानात आपली गाडी आणून आपली नाव नोंदणी करून घ्यायची आहे 11 वाजेपर्यंत. 11 वाजेच्या नंतर कर्जत तालुक्यातील गाड्या येतील त्यांना त्यांची नाव नोंदणी करण्यात येणार नाही व त्यांची शर्यतसुद्धा या मैदानावर 11च्या पुढे आल्यानंतर होणार नाही. हे कर्जत तालुक्यातील गाडा मालकांनी लक्षात ठेवण्यासारखे आहे. पुढील नियम तो म्हणजे इतर तालुक्यातून येणाऱ्या गाड्यांसाठी आहे. इतर तालुक्यांमधून येणाऱ्या गाड्या ह्या 12 वाजल्याच्या आतमध्ये आल्या पाहिजेत, तरच त्यांची नाव नोंदणी करण्यात येणार आहे. म्हणजेच कर्जत तालुका सोडून इतर तालुक्यांमधून ज्या काही गाड्या येतील त्या 12 वाजल्याच्या अगोदर आल्या पाहिजेत, 12च्या आत आल्या पाहिजेत, तरच त्यांची नाव नोंदणी करण्यात येईल आणि त्यांची शर्यत होईल, अन्यथा त्यांची शर्यत होणार नाही असे आयोजकांकडून सांगण्यात आलेले आहे. पुढील नियम आहे तो म्हणजे व्हॉट्सॲपवर जमलेल्या शर्यती. तर व्हॉट्सॲपवर जमलेल्या ज्या काही शर्यती असतील त्यांनी 2च्या आत खाली जाणे आवश्यक आहे. 2च्या नंतर कोणत्याही गाडीला एंट्री दिली जाणार नाही. हे व्हॉट्सॲपवर जमलेल्या शर्यतीवाल्यांनी लक्षात ठेवा. 2च्या आतमध्येच आपल्या गाड्या खाली जाणे आवश्यक आहे, त्यानंतर एंट्री दिली जाणार नाही. पुढील नियम असा आहे, नाव नोंदणी ही 2 वाजेपर्यंत होणार, त्यानंतर होणार नाही. म्हणजेच खूप लांबून किंवा काही अडथळ्यामुळे टायमावर येणे शक्य झाले नसलेल्या गाड्यांना 2 वाजेपर्यंतच नाव नोंदणी करता येणार आहे. त्यानंतर पुढील जो काही नियम आहे तो अशा प्रकारे आहे. हा नियम आहे बिनजोडच्या नोंदणीसाठी. बिनजोडची नोंदणी ही फार ते 3 वाजेपर्यंतच असणार आहे. 3च्या पुढे कोणत्याही मोठी बिनजोडच्या शर्यतीची नोंदणी करता येणार नाही असे आयोजकांचे म्हणणे आहे आणि हा नियम येथे या मैदानावर लागू असणार आहे. त्याचबरोबर सट्ट्यावाले व इतर काही सट्ट्यावाले असतील त्यांनासुद्धा या मैदानावर एंट्री दिली जाणार नाही. मित्रांनो, अशा प्रकारे नियम आहेत आणि या नियमांमध्ये कोणताही बदल होणार नाही असे सुद्धा आयोजकांकडून सांगण्यात आलेले आहे. तर यामध्ये या मैदानावर शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त हे मैदान असल्यामुळे येथे सट्टेवाले, काळे पिवळ्यावाले किंवा इतर कोणत्याही प्रकाराचे इथे गैरप्रकार करणाऱ्या लोकांना इथे थारा दिला जाणार नाही आणि हे मैदान अतिशय रीतसर असणार आहे. आणि येथे हरणाऱ्या गाडीला सुद्धा लकी ड्रॉतर्फे बक्षीस मिळण्याची सुवर्ण संधी आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारे हे मैदान घेण्याचे आयोजकांनी ठरवलेले आहे. तर मित्रांनो, तसेच या मैदानावर बरेचसे टॉपचे बैलसुद्धा असणार आहेत. आपणास तर माहीतच आहे, सर्जा आहे आणि महाराष्ट्राचा सर्वात टॉपचा बैल बकासूर हा सुद्धा या मैदानावर असल्यामुळे येथे खूप पब्लिक असणार आहे आणि जिथे बकासूर असतो तिथे पब्लिक ही डबलची असते, त्यामुळे हे मैदान अतिशय रीतसर होणार आहे. तर मित्रांनो, भेटूया, धन्यवाद, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. असेच नवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार.